नमस्कार. कोल्हापूर जिल्ह्यातील प्रसिद्ध तीर्थक्षेत्रापैकी एक म्हणजे श्री संत श्रेष्ठ सद्गुरू बाळूमामा. याच बाळूमामांच्या जीवनचरित्र ग्रंथामध्ये त्यांच्या जीवनातील खूप गंभीर, गमतीशीर व चमत्कारिक किस्से सांगितले आहेत. चला तर मग या व्हिडिओच्या माध्यमातून आपण संत बाळूमामा या महापुरुषाचा जन्म कसा झाला, त्यांच्या लोकविलक्षण बाललीला, तसेच मामांच्या लग्नाचा आग्रहाचा किस्सा आणि स्वतःच्या भाचीशी लग्न झाल्यानंतर काय घडलं हे पुढे पाहू. निष्काम कर्मयोगी मायाप्पा व पतिव्रता तेव्हा त्यांच्या पोटी जन्म घेणाऱ्या मुलाची योग्यता त्यांनाही ठाऊक नव्हती. शके 1814 मध्ये अश्विन महिन्यातील शुद्ध एकादशी झाली. तेव्हाचा उपवास होता. अहोरात्र भजन नामस्मरण तिला घडले होते. दुसऱ्या दिवशी द्वादशी ही होती. सर्वांची जेवणे झाली. तेव्हाचेही जेवण झाले. तृप्त होत. सोमवारचा दिवस दुपारी 4:23 सहज सुखरूपपणे ती प्रसूत झाली. मुलगा झाला. विशेष म्हणजे जन्मता शांत व आनंदी असा चेहरा असलेला हा मुलगा पुढे प्रख्यात पुरुष होणार हे साध्या भोळ्या अशा धनगर कुटुंबाला कसे बरे कळावे. सिद्ध पुरुष मातेच्या उदरातून जगात प्रकट होताच हसत असत असे शास्त्रात म्हटले आहे. पुत्ररत्न लाभामुळे माता पित्यांना मोठा आनंद झाला. सर्वत्र साखर वाटण्यात आली. बारशाचा समारंभ झाला. मुलाचे नाव बाळप्पा असे ठेवले. बाळूमामांच्या लोकविलक्षण बाललीला. बाळप्पा सदृढ प्रकृतीचा होता. त्याचे खाण्यापिण्याकडे फारसे लक्ष नव्हते. तो हट्टी नव्हता. त्याचा मोठा भाऊ भैरू. बाळाप्पाचा स्वभाव सर्वसामान्य मुलाहून वेगळा होता. तो 4-5 वर्षाचा झाला तेव्हा सामान्य माणसांना तो वेडसर आहे असे काही वेळा वाटत. एकांत प्रिय होता. दंगा मस्करी किंवा वात्रटपणा हे अवगुण त्याच्यात नव्हते. या बालवयात तो गंभीरपणे विचार करीत बसलेला आढळे. सवंगडी, भावंडे, माता पिता किंवा नातलग यामध्ये न रमता व चिंताशील असा बाळाप्पा सामान्य माणसांना वेडसर वाटला तर नवल काय. महाराष्ट्रातील प्रसिद्ध संत समर्थ रामदास स्वामी सुद्धा बालवयात काही दिवस बेपत्ता झाले. पुढे ते आपल्याच वाड्यात अंधारात गंभीरपणे चिंतन करीत बसलेले आढळले. नारायणा, कसला विचार करीत बसला आहेस? या आपल्या आईच्या प्रश्नाला रामदासांनी उत्तर दिले, चिंता करतो विश्वाची. छोट्या बाळप्पाला एकांत प्रियतेचे उत्तर याहून वेगळे नव्हते. घराबाहेरील लोकांनी खुळा बाळू असे टोपण नाव बाळप्पाला या काळात बहाल केले होते. बाळप्पा नेहमी आपल्या लहरीत दिसे. त्याची व्यायामाची पद्धत जगावेगळी होती. दोन्ही पायाने मागे उड्या मारणे ही त्याची कसरत असे. <clears throat> सुमारे अर्धा किलोमीटर एवढ्या अंतरापर्यंत सलगपणे तो उड्या मारत असे. पुढे उड्या मारण्याची त्याची रीत अशीच होती. तो इतरांशी जेमतेम बोले. घरच्या मंडळीत फारसा थोडा मिसळत असे. अशा एकूण प्रकारामुळे बाळूला भूत लागले आहे, वारे झाले आहे असे समजून वडील मंडळींना मांत्रिक आणावे लागले. त्यांनी आपले प्रयोग केले. तथापि बाळाप्पा होता तसाच होता. देवर्षी, ज्योतिषी, बुवा व महाराज यांच्याकडून बाळप्पाला झालेली बाधा काढण्याचे प्रयत्न होत होते. त्यापायी मिरचीचा धूर देखील त्याला खावा लागे. तो सर्व सोसत असे. त्याची तितिक्षा असामान्य होती. बाळाप्पाच्या बालपणातील समग्र हकीकत उपलब्ध नाही. तथापि त्यांचे समवयस्क लोक सांगत त्यावरून काही माहिती खात्रीलायक मिळाली आहे. लहानपणी बाबळीच्या शिऱ्यावर ही माझी गादी आहे असे म्हणत बाळाप्पा झोपत असे. काटेरी कुंपणाला टेकून बसून ही माझी खुर्ची आहे असे म्हणत असे. एखाद्या वृक्षाच्या शेंड्यावर बसून हे माझे शिखर आहे असे बाळाप्पा म्हणत असे. वडिलांनी बाळाप्पाला गुराख्याचे काम लावले. आपला मुलगा इतर शहाण्या मुलांप्रमाणे व्यवस्थित असावा असे कोणा बापाला वाटत नाही. मायप्पांनी बाळाप्पाला वळण लावायचे ठरवले. मायप्पा स्वतः शेती सांभाळून गाडेभाडे मिळवून कुटुंबाचा उदरनिर्वाह चालवीत. जैन गुजर व्यापारी चंदुलाल शेटजी अक्कोळात होते. त्यांच्या घरी जनावरे राखण्यासाठी बाळाप्पाला चाकरीवर ठेवण्यात आले. धनगराचे पोर म्हणून 15 वर्षाच्या बाळाप्पाला राहण्यासाठी गोट्याचा एक कोपरा दिला होता. त्याला जेवणासाठी एक थाळी व पाण्यासाठी तांब्या दिला होता. त्या थाळीला एक छिद्र पडले होते. ती थाळी व तांब्या बाळाप्पा घासून पुसून लखलखीत ठेवीत असे. त्या वस्तू एका कानोड्यात ठेवलेल्या असत. रात्रीच्या वेळ होती. दिवसभर दमलेला बाळाप्पा झोपला होता. शेटजीची आई काही कारणासाठी गोठ्यात गेली. तिला एक नवलपूर्ण दृश्य दिसले. गोठ्यात दिवा नसूनही लख्ख प्रकाश पडला होता. त्या प्रकाशाचा उगम थाळीच्या छिद्रातून एखाद्या बॅटरीप्रमाणे असल्याचे जाणवत होते. त्या प्रकाशझोतात त्या बाईला त्यांच्या बस्तीचे जैन धर्माचे दर्शन झाले. ती थाळी सामान्य नसून सामान्य नाही अशी तिची भावना झाली. तिने ती थाळी व तांब्या अतिपवित्र वस्तू मानून आपल्या देवघरात पूजेत ठेवल्या. बाळूमामांना दुसरी थाळी दिली. ते मामांना आवडले नाही. मामा ते काम सोडून घरी गेले. योगायोग असा की थाळी पूजेत ठेवल्यापासून शेटजींच्या व्यापारामध्ये भरभराट चालली होती. बाळाप्पाच्या इच्छेविरुद्ध लग्नाचा आग्रह. बाळाप्पाचा मोठा भाऊ भैरू व लहान भाऊ भीमाप्पा. बाळाप्पा चाकरीवरून घरी परतला त्यावेळी भैरूचे लग्न झाले होते. तो 7वीपर्यंत शिकला होता. कपडे शिवण्याचा व्यवसाय त्यांनी सुरू केला होता. काळजीतून आता बाळाप्पाच्या लग्नाचा नंबर होता. त्याचे वडील म्हणत, एकदा बाळूचे लग्न केले म्हणजे मी काळजीतून मोकळा होईन. लग्नानंतर बाळू सुधारील, मग कदाचित व्यवस्थित प्रपंच करील. म्हणूनच आपल्या बाळूला ते लग्नाबद्दल विचारत. बाळू सुमारे 20 वर्ष वयाचा असावा. बाळू तुझे लग्न करूया या वाक्याला उत्तर म्हणून बाळू म्हणे, माझ्यासारख्यांची लग्ने सुखकारक होत नसतात, माझे लग्न नको. वडिलांनी आग्रह केल्यावर बाळू म्हणे, मी लग्न करणार नाही म्हणजे नाही. पण बाळूचे कोण ऐकणार? बराच वादविवाद झाल्यावर बाळू रुई चंदूरला गेला. 1-2 महिन्यांनी आई वडील तिथे गेले. बाळूला अक्कोळात घरी आणले. आपली आज्ञा जुमानत नाही यास्तव गावचावडीमध्ये बाळूला नेऊन मार दिला. बरीच भीती दाखवली. अखेर मोठ्या दबावामुळे बाळू नाईलाजाने लग्नाला तयार झाला. बाळूमामांचा भाचीशी विवाह आणि विचित्र घटना. अक्कोळ गावात हिरप्पा खिलारी यांना बाळूची मोठी बहीण दिलेली होती. ते चांगले सधन होते. बहिणीचे नाव गंगूबाई होते.
गंगूबाईला सत्यव्वा नावाची कन्या होती. या कन्येशी बाळूचा विवाह करण्याचे निश्चित ठरले. दोन्हीकडील मंडळी एकत्र जमल्यावेळी बाळूने भावी सासऱ्याला म्हटले, तू माझे याप्रमाणे लग्न करशील तर लवकरच मुसरे पाणी म्हणजे खरकटे पाहून पाणी पिऊन मरशील आणि तुझे मडे माझ्या लग्नाच्या मांडवातूनच जाईल. बाळू काहीसा वेडपट आहे असे सारेजण समजत असल्यामुळे त्याचे बोलणे मनावर घ्यावे असे कोणासही वाटले नाही. अकस्मात समाजातील रीतीप्रमाणे, धनगर समाजातील रीतीप्रमाणे अखेर लग्न समारंभ पूर्ण झाला. मांडव अजूनही काढावयाचा होता. अकस्मात हिर्याप्पा खिलाऱ्याची प्रवृत्ती बिघडली. ते अत्यंत अत्यवस्थ झाले. लवकरच आपण जाणार असे त्यांनी ओळखले. बाळूचे सर्वज्ञ जाणणारे कदाचित ते पहिलेच मानव असावे. केविलवाणी दशा होताच बाळूला म्हणजे आपल्या नूतन जावयाला बोलवून ते म्हणाले, मी आता मरणार आहे. माझी बायको, माझे मुलगे हुवाप्पा सिद्धप्पा व मुली सत्यवा लगमनाबाई व सर्व घराचा सांभाळ तू करतोस असे मला वचन दे. बाळूमामांना दया वाटून चटकन वचन दिले. एवढ्यात हिर्याप्पाला फार मोठी उलटी होऊन कोसळता कोसळता मुसऱ्या पाण्याच्या भांड्यात डोके पडून गतप्राण झाले. त्यांचे प्रेत बाळूच्या वाणीप्रमाणे खरोखरच लग्नाच्या मांडवातून गेले. ही कथा मामांच्या जीवनचरित्र ग्रंथामध्ये सांगण्यात आलेली आहे.